नाही, कुठला आवडला तुला घे, लवकर घे पटापट.
मला दोन्ही पण आवडले.
हा, मग दोन्ही घे, चल. हा, मस्त ना रे. हे चल, फायनल घ्या. ठीक आहे. तर मित्रांनो, इकडे आपला सेल्समॅन आहे दुकानचा आणि कधी पण आला त्याला नक्कीच भेटा. आपल्याला आपल्या दर्जेमध्ये आणि व्यवस्थित किमतीमध्ये तुम्हाला करून देणार. मालाडला पुष्पा पार्क जवळ रमेश हॉटेलच्या समोरच आहे.
शालीमार के जस्ट बाजू.
कुठे?
शालीमार के जस्ट बाजू में मिलेगा.
हा, शालीमारच्या बाजूला तुम्ही
तू पिवळावाला तूच ना बाहेर?
वाईट.
तसाच ना, पण तसाच ना मामी? हो मामी, तसाच ना?
हो.
घरचा भारी.
आमच्या वहिनीने बनवलं स्वतःनी आणि सगळा मटेरियल बिटेरियल स्वतः घेऊन आणले वहिनीने, स्वतः घरी बनवले ढोकळा. आणि आता ढोकळ्याला आपण बघूया कशा पद्धतीने त्या लोक फोडणी देतात आता वहिन्यांची. हे बघा. एकदम सिंपल पद्धत आहे बघा, सोपी, घरी बनवण्यासारखा आपण करू शकतो आणि एकदम स्वादिष्ट झाला. मी पहिल्यांदाच खाल्ला वहिनीच्या हातचा ढोकळा, सुंदर झालाय.
काय ते भाजी ते इकडली अशी. नको.
हा.
बोलतो का चुकली? मग काय झाली? चटणी होती की खाल्ली?
अशा पद्धतीने आमच्या वहिनीने आज ढोकळा बनवला आहे बघा, आणि ढोकळ्याला मस्तपैकी फोडणी दिली आहे. तर तोंडाला पाणी सुटलं असेल, आमच्या तर सुटलं आहे, तुमच्या पण सुटलं असेल. तर आमची ऋतुजा, ए कसं काय लागला ढोकळा बघा.
कसा लागला?
एक पहिला पंगत झाली, संपला ढोकळा बघा. आता दुसरा ढोकळा येतोय गरम, वहिनींनी बनवलाय. वहिनी धन्यवाद हा, मस्त, लय भारी, जबरदस्त. असंच बनवत राहा, नवीन नवीन काहीतरी आम्हाला बघायला मिळतील आणि खायला पण मिळेल. चला, आणि अशाच आमच्या दिवाळीच्या निमित्तानं आम्ही साधा मराठा आम्ही आपला नाश्ता केलाय. ही बाया चालली आता पुण्याला, मी सर्वत्र सोडा चाललोय.
काय ऐकलाच का मी दादा? कुठे तू कोणत्या दिवस झोपत
बाया निघाली आमची पुण्याला चालली आहे,
बोलू कानातलं
काय कोणतरी गेली ती.
भाऊबीजच्या दिवशीच चालली आहे पुण्याला.
फोन करू, फोन करू काय?
नाकातली ती डबी दे. नाकातली डबी खाली गेली. हाय हाय हाय. टाक. काय
कोणा नाही आली. तू कुठे गेलीस? कुठे गेलीस?
तिकडं होते बारकी. जा जा जा.
चला आम्ही निघालो पुण्यात.
अगं बाई, रडू नको, रडू नको. येणार आहे तुला भेटायला येऊ आम्ही.
नाही फोन केला, तू आलो ना तेव्हा फोन केला तुम्हाला.
हे व्हिडिओ करणार. ए भैया इकडं, ए भैया,
चला बाया,
गौरीची आई चला येता.
अरे चला आम्हा पुण्याला चालतो.
गौरी कुठे गेली?
चला एवढी पुण्याला काकी.
हो जा म्हणू हा. हा, जा.
पुण्यातून ना दिमाग फिरतो लय. पुण्यामध्ये ना खेळायला गेल्यासारखं वाटत नाही रे. हा.
आता आमची बाया चालले आहे पुण्याला, आमची बस आली आहे. सीट नंबर सांगते आतमध्ये गेल्यावर. तर आता आम्ही चाललोय, लक्झरीत बसलो आता. थोडा थोडा आम्ही आता नाश्ता करायला सुरुवात करू. आमची बाया आणि मी दोघं जण चालले पुण्यात. बाया वेफर खाते. तर मित्रांनो आता आम्ही नाश्ता करायला उतरलोय तिथे मुंबई. अशा पद्धतीने पेट्रोल पंप आहे आणि मी आता नाश्ता करायला उतरलोय इथे. चल बघूया.
काय अशा पद्धतीने इकडे सगळे स्टॉल्स आहेत आणि इकडे वय वय आहे बघ, चॉकलेट बघ. आम्ही इथे घेते नेस बॅग आहे, उचल. काय गरम आहे. हे हे पुढे चल. तर माझ्या बाळाने घेतलं आहे नेस कॉफी. तर अशा पद्धतीने आम्ही हे मका घेतलाय बाळासाठी खास. चल या. इकडे बघ या. चल. अरे हा, हे थांब गो. हे काय चपाती वगैरे काय? दोन घे सर. हा थांब गं. तर अशा पद्धतीने इकडे आम्ही नाश्ता करायला आलो होतो. आता नाश्ता करून झालाय, कॉफी वगैरे घेतली, बाहेर काय मके पाहिजे तर मके घेतले आणि आता चाललो आम्ही आता इकडे बाहेर थोडा फिरतो. मस्त वाटतं पण नाही जरा जरा बरं वाटतं. इकडे बघ. असं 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 बरोबर आहे. असंच ठेव, असंच ठेव. हा. बाहेरचं आमच्या हॉस्पिटलला तेव्हा कशी दिवाळी साजरी केली. तर मित्रांनो, आम्ही आता इकडे अंडा भुर्जी राईस खातोय आता आम्ही.
तर आम्ही इथे अंडा भुर्जी राईस खातोय आता. अशा पद्धतीने आता या हॉटेलमध्ये आलो जेवायला. तर आमची अंडा राईस तयार झाले. या बाया, चल बाय या. चला बाया, आता मला सोडायला आले, बायाला सोडायला आलो. तर बाया आमची सोडायला मला आले स्टेशनला. <clears throat> बाया जा बा, रिक्षा करून जा. रिक्षाला पैसे दिलेत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पुण्यामध्ये हॉटेलमध्ये. जे दुपारी आम्ही बसलो होतो तिकडेच आलो, पण आता बघा ना, एकदम संपूर्ण रोषणाई केलेली आहे इकडे. किती सुंदर असं वातावरण आहे, बघा ना तुम्ही, जबरदस्त. चला, आतमध्ये आपण बघूया जाऊन काय नाश्त्याला भेटतो ते. आता आतमधला परिसर. चला, वेळ आहे 10-15 मिनटं नाश्त्याला, पण आता काहीतरी घेऊया खायला. हो, हो, हो. इकडे बघू शकता की तुम्ही, संपूर्ण हॉटेल आहे जबरदस्त मोठा इकडे खाण्यासाठी. आलो आहे गार्डन याच्यामध्ये, मॉलमध्ये. हे काय आहे? कॅडबरी आहे. किती?
Protein bar.
अच्छा, डेअरी मिल्क कुठे आहे? Cadbury dairy milk
Cadbury Dairy Milk.
कुठे तिकडे? चला, अशा पद्धतीने फटाफट घेऊया आणि छान आणि सुंदर. हे पण तेच. हे कितीला आहे? किती आहे? सुंदर असा आपल्याला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत आपण घेऊ शकतो इकडे. Thank you.
नको आता काय घेऊ.
काही मुलं असतात, पण आज माझ्या बाजूला बसतात. एकदम आम्ही चांगलं फ्रेंडशिपमध्ये आम्ही आज इकडे आलो. तर आम्हाला एक सोबती भेटला. अशा पद्धतीने चांगला प्रवास झाला आपला. चला तर मित्रांनो, अशाच एखाद्या नवीन मध्ये भेटूया आपण. तोपर्यंत बाय बाय, टाटा, टेक केअर, आपली काळजी घ्या. आणि या मित्राला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
काय नाव तुझं?
साईराज.
साईराज, वा बघा छान, साईराज नाव आहे त्याचं. आणि आपल्याला मित्र थोड्या वेळात म्हणजे आम्ही पुण्यातून बसलो, तिथूनच आता आमची थोडक्यात परिचय झाला. तर साईराज नाव आहे. खरंच असे काही व्यक्ती असे मिळतात की आपल्याला चांगले म्हणजे आपल्याशी फ्रेंडशिप जमतात. तर अशा पद्धतीने आपले मित्र आहेत. तर आम्ही चाललो आता. आणि हा पत्ता उतरणार आहे मालाड. चला तर बाय.